आपल्या सर्वांच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारे, आपल्या शाळेबाहेर मिळणारे सुके रसरशीत लाल रंगाचे gulabjam, अगदी साखर भुरभुरलेले, दिसायलाही छान, चवीलाही छान असे gulabjam. नमस्कार, Nayan Marathi recipe तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण रेसिपी बनवतो आपण आपल्या बालपणी शाळेबाहेर मिळणारे सुके gulabjam. आजच्या चिमुकल्यांना बघायलाही मिळत नाही. खास या चिमुकल्यांसाठी आज आपण बनवतो सुके रसरशीत लाल रंगाचे असे gulabjam. चला तर मग सुरू करूया आपली रेसिपी सुके gulabjam. gulabjam बनवण्यासाठी आपण साहित्य घेतोय एक वाटी तांदूळ, दोन चमचे उडीद डाळ. ह्या चमच्याने आपण दोन चमचे उडीद डाळ घेतली आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा फूड रेड कलर, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. साखर आणि पाणी आपण गुलाबजामचा पाक बनवण्यासाठी वापरतोय. यानंतर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून आपण तीन तासासाठी भिजत ठेवतोय. तीन तासानंतर आपण बघू शकता आपले डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर तांदूळ आणि डाळ आपण मिक्सरमध्ये घट्टसर अशी बारीक करून घ्यायची आहे. दोन ते तीनच चमचे पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. घट्टसर असं मिश्रण आपण तयार करून घेतलंय. त्यानंतर आपण अर्धा चमचा रेड फूड कलर घालतोय. व्यवस्थित मिक्स करून घेतोय कलर. आपल्या बॅटरला छान असा रंग आलाय. तर gulabjam बनवण्यासाठी आपण पाक बनवून घेतोय. त्यासाठी आपण एक वाटी पाणी टाकलंय आणि त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. हे मिश्रण छान हलवून घेतोय. तीन ते चार मिनिटांसाठी आपण हलवून तीन ते चार मिनिटांनंतर छान असा आपला पाक तयार झालाय. त्यानंतर आपण आवडीनुसार वेलदोड्याची पूड घालतोय. गॅस बंद करतोय. तेल आपण गरम करायला ठेवलंय, तोपर्यंत आपल्या बॅटरमध्ये बेकिंग सोडा टाकून घेऊ. gulabjam तळण्यासाठी आपण तेल गरम करायला घेतलंय. तेल गरम होईपर्यंत आपण बॅटरमध्ये बेकिंग पावडर टाकून घेतोय. व्यवस्थित मिक्स करून घेतोय.
त्यानंतर आपण छान असे छोटे छोटे gulabjam तळण्यासाठी घेतोय. तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाहीये, त्यामुळे काय होतं, gulabjam वर तळला जातो पण आतून कच्चा राहतो, त्यामुळे तो फुलत नाही. तुम्ही बघू शकता आपले gulabjam छान असे फुलायला लागले. बेकिंग पावडर खूप आधी घालायची नाहीये, ज्यावेळेस आपण gulabjam तळणार आहोत त्याच्या फक्त दोन मिनिटं आधी पावडर टाकायची आहे. खूप छान असे gulabjam आपले तळून झाले, छान असा रंग आलाय. दुसरी बॅच आपण तळायला घेतोय, तोपर्यंत आपल्या पहिल्या बॅचचे gulabjam पाकात टाकून घेतोय. सगळे gulabjam आपण पाकात टाकून घेतले. वर खाली करून सगळे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या गुलाबजाममध्ये पाक असा व्यवस्थित आत जाईल. त्यानंतर gulabjam आपण ताटात ओतून घेतोय. रसरशीत असे gulabjam आपले तयार झालेले आहे. त्यावर आपण साखर भुरभुरतोय.